आज मागच्या 8 दिवसापासून सलग लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. आज एक पीक आपल्या लातूर जिल्ह्यातलं सोयाबीनचं पीक आहे, जवळपास 4-1 लाख हेक्टरवर आधी त्याची लागवड करण्यात आलेली आहे. ते पीक 100% शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे. हे सांगण्यासाठी, त्याची बैठक घेण्यासाठी आणि त्याचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देण्यासाठी आलो. आज पूर्ण जिल्ह्यामध्ये एकाही मंडळामध्ये आज जर पाहिलं, शेतकऱ्यांच्या हाताला लागेल असे एक देखील पीक शिल्लक राहिलं. रस्ते वाहून गेलेले आहेत, फुलं वाहून गेलेले आहेत. ह्या देखील गोष्टीचा आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन, माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं. त्याची एक प्रत आणि त्याची माहिती देण्यासाठी आम्ही इथं आलोय. आज सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने लातूर जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांचं 100% नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. नदीच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, ओढ्याच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. त्या जमिनी अशी तिथली परिस्थिती आहे, पुढचे 4-5 वर्ष त्या नदीच्या बाजूला, ओढ्यांच्या बाजूला शेती करता येणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. ही सर्व माहिती आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून सरकारकडे आज त्या ठिकाणी पाठवली. आणि जास्ती आज आपण जर पाहिलं, मागं जरी आपल्याला दिसतोय, आज सलग पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाऊस दिसतोय. या सर्व गोष्टीची पूर्ण माहिती सरकार परत देणं, ओला दुष्काळ जाहीर करून आपल्या भागात करणे आणि शेतकऱ्यांना आज शेतकरी उभा टाकू शकत नाही, त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. त्याच्या मागं सरकार हे खंबीरपणे उभा टाकले. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची माझी काल चर्चा झाली. त्यांनी मला आश्वासित केलंय की संभाजीराव, खालून जे काही आम्ही सूचना दिलेल्या आहेत, प्रशासन त्या ठिकाणी काम करत आहे, 100% आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकणार आहे. जे काही आपल्याला शेतकऱ्यांना मदत करता येईल ती पूर्ण ताकदीने सरकार त्यांच्या पाठीशी राहणार आहे, हे देखील आपल्याला त्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, काळजी करू नका, काळजी करण्यासारखा विषय आहे, पण आम्ही सरकार म्हणून आम्ही आपल्या पाठीशी मजबूतीने उभा टाकलोय. निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना जे काही सहकार्य, अधिकचं सहकार्य जे काही देता येईल ते देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करू.
जिल्ह्यात अनेक ठिकाणी ढगफुटी झाल्यामुळं जीवितहानी झालेली आहे. अनेक लोकांना, तरुणांना जीव गमावला गेला आहे. सरकार कसं बघतं या लोकांकडे?
निश्चितपणे लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आज जवळपास जिल्ह्यामध्ये 5 पेक्षा अधिक जणांची मनुष्यहानी त्या ठिकाणी झालेली आहे. शेकडो जनावर जे पशुधन आहेत हे देखील वाहून गेलेले आहेत. अनेक घरांची पडझड झालेली आहे. ह्याची पूर्ण माहिती आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत पोहोचवलेली आहे.
त्याचसोबत माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे देखील याची माहिती दिलेली आहे. आज सकाळी ज्यावेळेस आमचं मुख्यमंत्री महोदयांसोबत बोलणं झालं, त्यांच्याकडे जिल्ह्याची माहिती दिली. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊन पूर्ण माहिती त्या ठिकाणी, सर्व माहिती त्या ठिकाणी मागवलेली आहे. ह्याच्यातून निश्चित शेतकऱ्यांना एकच भावना आहे, हे नैसर्गिक आपत्ती आहे, पण ह्याच्यातून शेवटी सरकारला मायबाप सरकार म्हणतात. आम्ही ही आपत्ती आहे, ही अडचण आहे सरकारनी सांगणार नाही, पण हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकल हे मी आपल्याला सांगू शकतो.
मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे, काय आश्वासन दिले मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित प्रशासनाला सूचना दिल्यात. मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांनी काळजी करू नये, त्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकलेला आहे. आम्ही निश्चितपणे जे जे काही सहकार्य करता येईल ते पूर्ण ताकदीने सहकार्य लातूर जिल्ह्याला करू, असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आज त्या ठिकाणी विश्वास दिलेला आहे.